नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. हे आपण घेतलेलं आहे अर्धा किलो मटण. मी परत एकदा दरवेळेला नवीन नवीन मटनचे, चिकनचे आणि इतर पण छान छान असे रेसिपी तुमच्यासमोर दाखवत असते. तर हे आपण अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. आता आजची पण रेसिपी स्पेशल आहे, जे की आपण गावाकडच्या पद्धतीनं एकदम सोप्या पद्धतीनं करणार आहे. तर हे छान धुवून घेऊन मटण याच्यातलं पाणी सगळं आपण निथरून घेतले. तर आता याच्यामध्ये आपण टाकू हळद टाकून घेऊ आणि हळद टाकल्यानंतर आपण हे टाकू, मीठ टाकू. खडे मीठ वापरले मी, चवीनुसार खडे मीठ वापरायचं आणि छान आपण याला हाताने मिक्स करून घ्यायचं. एकदम चांगलं हळद मीठ लावायचं. एकदम गावाकडची पद्धत, पारंपरिक पद्धत, कडवून जे मटण म्हणतात ना ते कडवून त्या पद्धतीनं मी हे मटण करणार आहे. तर आपण छान लावून घेऊ ह्याला. तर हे आपण छान आता हळद मीठ एकदम लावून घेतलं आहे, सगळ्या पूर्ण पीसला असं छानपैकी घोळसून घेतलं आहे. तर आता ह्याला फोडणी देऊन घेऊ. तर पारंपरिक पद्धत म्हणल्यानंतर एकदमच पारंपरिक पद्धतीनंच करणार आहे आपण. तर आता याच्यात आपण दोन पळी तेल टाकून घेतलं आहे आणि एक असा कांदा घेतलेला आहे मोठा, तो आपण टाकून घेऊ. तर याच्यामध्ये छान शिजलं जातं, त्याच्यामुळे आपण ह्या डेचकीमध्ये शिजवून घेणार आहे. चुलीवर बघा अगोदर अशा पद्धतीने अशा ह्या डेचकी ठेवून त्याच्यामध्ये छान मटण शिजलं जायचं अंगच्या पाण्यामध्येच. याला पाणी पण टाकायची गरज नसायची, तर आपण पण आज पाणी वगैरे काही टाकणार नाही, पाणी न टाकताच आपण शिजवून घेणार आहे. तर कांदा थोडासा लालसर होऊ द्यायचा. तर कांदा आपला लालसर चांगला तळून झालेला आहे बघा. आता याच्यामध्ये आपण हे हळद मीठ लावलेलं मटण टाकणार आहे आणि याला आता छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम एकदम हाय ठेवायची, फास्ट गॅस ठेवायचा आहे. तर परतून घेऊ चांगलं.
आता छान परतून घेतल्यानंतर आपण याच्यात टाकणार आहे एक गावरान टोमॅटो टाकणार आहे कापून घेतलेला, आणि कोथिंबीर पण टाकणार आहे, चिरून घेतलेली कोथिंबीर आहे. परत त्याला आपण छान मिक्स करून घेऊ आता. आणि याच्यानंतर आपण हे छान मिक्स करून घेतल्यावर आपण याच्यात टाकू अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकणार आहे. दीड चमचा टाकते. छान मिक्स करून घ्यायचं ह्याला पण. बघा कसं आमचं पाणी लगेच सुटलं. आपण पाणी तर टाकलं का तुमच्या समोर आहे पूर्ण. आता काय करायचं आहे आपल्याला, गॅस एकदम स्लो करायचा आहे आणि एक याच्यावर प्लेट ठेवायची आहे आणि याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे, गरम पाणी. ते अशा पद्धतीनं. तर आपल्याला कंप्लीट चाळीस ते पंचेचाळीस मिनिट एकदम स्लो गॅसवर याला शिजू द्यायचं आहे मटण. याच्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही. आणि चाळीस पंचेचाळीस मिनिटानंतर तुम्हाला जर शंका येत असेल तर थोडंसं उघडून बघा, लागणार तर नक्कीच नाही, तरी पण मी तुम्हाला सांगते, एखाद्या वेळेस नाही तर म्हणताल की करपून गेलं आमचं मटण, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता मध्ये मध्ये. पण मी आता ह्याला पंचेचाळीस मिनिट उघडणारच नाही. तोपर्यंत आपण जे खोबरं भाजून घेतलेलं आहे ते आणि येसूर मसाला आहे तो वाटून घेते. पद्धतीनं आपण अशा छोट्या तोंडाच्या अशा कोणत्याही भांड्यामध्ये जर कोणताही पदार्थ शिजवला तर पटकन शिजला जातो, त्यामुळे आपण ही डिचकी घेतलेली आहे. तर आपण बघू पंचेचाळीस मिनिटानंतर. तर पंचेचाळीस मिनिट झालेलं आहे शिजून. तर आपलं मटण छान शिजलेलं आहे, एकदम मऊ. दाखवते तुम्हाला. ते बघा एकदम सहज तुटलं जातं, छान एकदम आपलं मऊसूत शिजलेलं आहे. तर आपण आता याला ना एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहे. तर इकडे आपण रश्श्यासाठी पाणी पण ठेवलं आहे गरम करायला. तर आता हे आपण फोडणी देणार नाही, असंच आपण याच्यामध्ये टाकू. तर आता रश्श्यासाठी आपण पाणी टाकणार आहे याच्यामध्ये. तर पाणी टाकून घेते आणि भाकरीसोबत आपल्याला चुरून खायचं आहे, त्याच्यामुळे पाणी चांगलं एक तांब्या भरून पाणी टाकायचं आहे गरम केलेलं.
तर हे अशा पद्धतीनं आपण पूर्ण एक तांब्या भरून गरम पाणी टाकलेलं आहे, त्याला छान आपण उकळी येऊ देणार आहे. तर छान आता कड आली आहे बघा आपल्या कालवणाला मस्तपैकी. तर आता याच्यामध्ये आपण टाकू काळं तिखट टाकू, घरगुती जे आपलं काळं तिखट आहे ते टाकणार आहे मी. तिखटनुसार टाका तुम्ही, मी ह्या चमच्याने दोन चमचे टाकणार आहे. आणि छान मिक्स करून घ्यायचं याला. आणि याच्यासोबत आणखी आपल्याला पाच मिनिट चांगलं शिजू द्यायचे. नंतर जे आपण हे खोबरं वाटून घेतलं होतं सेपरेट, ते खोबरं पण आपण टाकून देऊ याच्यामध्ये. आणि सगळ्यात शेवटी आपण टाकणार आहे जो हा आपण येसूर वाटून घेतलेला आहे, तुम्हाला काल दाखवली आहे याचा व्हिडिओ, तो पण आपण दोन चमचे टाकून घेऊ. म्हणजे आपली म याचं मटणाचं कालवण जरा आळून येतं, दाटसरपणा येतो. आणि हे फोडणी न देता एकदम गावाकडच्या पद्धतीनं आपण हे मटणचं कालवण कडवून केलेलं आहे. तर आता याला छान आता कड येऊ द्यायची. तर बघा आता कलर किती सुंदर आलेला आहे. आपण फोडणी दिली नाही काय नाही, पण असं मंद गॅसवर आपण ह्या कालवणाला चांगलं पाच ते सात मिनिट चांगलं आपण शिजवल्यानंतर मस्त असा कट आलेला आहे आणि एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत तुम्ही कशासोबत पण हे कालवण खाऊ शकता. तर आता हे चांगली उकळी आल्यानंतर आपण आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे कोथिंबीर आणि गॅस करून द्यायचा आहे आपल्याला बंद. तर हे झालं आपलं गावाकडच्या पद्धतीने एकदम झणझणीत असं मटणाचं कालवण. तर एका ताटामध्ये तुम्हाला काढून दाखवते. तर मंडळी हे झालं आपलं झणझणीत असं गावाकडच्या पद्धतीनं अतिशय सोप्या आणि कमी साहित्यामध्ये मटणाचं कालवण. बघा किती छान कट तर आलेला आहे. लागली की नाही भूक सांगा. आणि आता सांगायचं म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलला आणखी पण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि एक लाईक तर नक्कीच करा. आणि तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये जास्तीत जास्त आपल्या ह्या लाडक्या Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलवरचा व्हिडिओ शेअर करा. Thank you. बस झालं.
काय पाहिजे?